नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.